आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत, या भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, स्टेजवरील सर्व मान्यवर नेते मंडळी, गावातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे, तरी आपण आपल्या मागच्या दोन तीन महिन्यामध्ये गावातील विकास कामाची उद्घाटन कृषी उत्पन्न मार्केट कमिटीचे चेअरमन रवींद्र राऊत साहेब यांच्या हस्ते झालेली होती. त्यावेळेस आपल्या सर्वांना कल्पना होती की गेले दोन ते अडीच वर्षामध्ये आपल्या गावाला साडेसात ते आठ कोटीचा निधी बहुंच्या मार्फत आपल्या गावाला मिळालेला होता. बहु परत आमच्या अत्यंत महत्त्वाच्या मागणीचा आपण आम्ही आपल्याला एक निवेदन दिलेलं आहे. गावासाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे हिंदू आणि मुस्लिम समाजाची स्मशानभूमी आणि आणखीन एक साठवण तलावाची साईड आहे, तो साठवण तलाव आणि बारीक सारीक जी काम आहे त्याचं सर्व आम्ही ग्रामपंचायतच्या लेटरपॅडवर आपल्या कार्यालयामध्ये आपण सांगितलेल्या पद्धतीने निवेदन दिलेलं आहे. ही राहिलेली एक सात आठ कामं पुढील एक वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पूर्ण कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्याबाबत आपण सर्व ग्रामस्थासमोर आपण आपल्या मनोगतामध्ये त्या कामाच्या संदर्भात आपण सर्व ग्रामस्थाला माहिती देऊ आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आपण पूर्वी दिलेला निधी बद्दल आपल्या स-, सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो आणि पुढील निधीची आपल्याकडून अपेक्षा करतो. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या राताजींचे माजी सरपंच माननीय साहेबराव बापू देशमुख यांनी आपले मनोगतपर दोन शब्द व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
तुमच्यासारखी माणसं आल्यावर भाऊ काय कमी पडायचं कारण आहे का? आज या लोकसभा चोवीस साठी त्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आपल्या बार्शी तालुक्याचे कर्तृत्ववान आमदार आदरणीय राजाभाऊ राऊत साहेब आपल्या गावामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या भागाचे नेते आदरणीय अरुणभाऊ कापसे, वैराग नगर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय निरंजन मालक, संतोष दादा, तसेच आमचे मित्र सुरेश गुंड, केशवबापू घोगरे, पुंडलिकराव गायकवाड, उपस्थित सर्व सुजाण नागरिक बंधू आणि भगिनींनो, अगदी वरच्या लेवलचा काय बोलायचा विषय नाही. ही निवडणूक जरी देशाची असली तरी शेवटी आपल्याला विचार आपल्यापुरता मर्यादित करावा लागतो आणि त्यानिमित्तानं आपल्या गावासाठी भरघोस मदत करणारे आदरणीय आमदार साहेब, आत्ताच हजारे सरांनी सांगितलं की साडेआठ कोटी रुपये आपल्या गावासाठी त्यांनी खर्च केलेले आहेत. अशा कर्तृत्ववान माणसाने जे आव्हान करणार आहे ते आव्हान आपल्या सर्वांना सांभाळावं लागणार आहे, पेलावं लागणार आहे आणि त्यांचा सन्मान गावात आल्यासारखं होईल अशा प्रकारचं आपल्या गावातून दृश्य आपल्याला दाखवावं लागणार आहे. अगदी वरचं ते म्हणजे देश लेवलचं बघायचं ते आपल्याला काही कारण नाही. आपण गाव गाव लेवलची माणसं आहेत. आता तसं सांगायचं काय राहिलेलं नाही, कारण प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, यूट्यूब आहे, दन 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 सकाळी निघालं तरी चालू असतो. अगदी घरातून मी बाहेर पडल्या पडल्या सुद्धा मोबाईल चालू असतात आणि कुठलं तरी भाषण मोबाईलवर चालू असतंय. त्याच्यामुळे लोकांचा कल सुद्धा कळतो. म्हणजे यूट्यूब कुठं बघतंय, किती बघतंय, केवढ्या आवाजात बघतंय, केवढ्या जोशात बघतंय, ह्याच्यावर बी कळतंय की ही कुणीकडे जाणार आहे, ह्याचा कल कुठं आहे. पण हे सगळं वरच्या लेवलचं झालं. आपल्या गाव लेवलला आपल्याला जी मदत करतात त्यांना मदत करणं, त्यांना त्यांचं आव्हान आपण स्वीकारणं हे आपल्या दृष्टीनं फार महत्वाचं असतं. आदरणीय भाऊ एक कर्तृत्ववान आमदार आहेत आणि त्यांनी आजपर्यंत रातंजनसाठी विशेष प्रेम दाखवलेलं आहे आणि इथून पुढेही ते दाखवतील. त्यामुळे ते जे आव्हान करणार आहेत त्याचा विचार आपल्या सगळ्या गावातल्या नागरिकांना करावा लागणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण आमदार साहेबांना एक शब्द देऊ की तुम्ही आमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे ती आम्ही सक्षमपणे स्वीकारू आणि त्या पद्धतीने आम्ही मतदान करू. आता ही वरच्या महायुतीमध्ये ही जागा जरी राष्ट्रवादीला वाटून गेलेली असली तरी आमदार साहेब म्हणतात म्हणून आपण तिकडं मतदान करूया अशा प्रकारची एक भावना मी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. बोला की विकास चेअरमन बोला,
या ठिकाणी आजच्या या सभेचे
बोला बोला, दोन दोन शब्द बोला.
या ठिकाणी आमदार साहेबांनी आपल्याला मार्गदर्शनपर दोन शब्द व्यक्त करावे असे मी त्यांना नम्र विनंती करतो.
आज या ठिकाणी Ratanjali माझी सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, उपस्थित माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, आता नाव घेण्यात जास्त वेळ घालवत नाही. आणखीन एक गाव आहे आम्हाला मालेगाव. आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित आहे बांधवांनो की आम्ही गावामध्ये कशासाठी आलो. या अगोदरही मला यायचं होतं, मग हजारे सरांनी सांगितलं की रणवीरला परत पाठवलं, कारण शेवटचे दोन महिन्यामध्ये पस्तीस दिवस मला मुंबईला राहावं लागलं, त्यामुळं बरेच उद्घाटनाच्या निमित्तानं काही गावं राहावं लागली होती. कारण या ठिकाणी गावामध्ये सुद्धा जवळपास पाच साठवण तलाव असेल, पाईपलाईनचा विषय असेल, काय अंतर्गत कामाचे विषय असेल, आठ साडेआठ कोटीचा निधी गावाला प्राप्त करून दिलेला होता. त्याचबरोबर रस्त्याचा विषय प्रमुख असेल. भविष्य काळामध्ये पण आपल्याला आणखीनही चांगलं काम करायचे. आणि बांधवांनो, पप्पा मी आपल्याला सर्वांना एक शब्द देऊ शकतो, संभाजीराव, सगळे चेअरमन, सर्व उपस्थित सगळेच शेतकरी बांधवांना, की या भागामध्ये आपण जर बारकाईने विचार केला तर मी प्रत्येक गावागावाचा विचार करतोय की कोणत्या भागातनं नेमकं पाणी आपण त्या त्या शेतकऱ्यांना देऊ शकतो. आता सर आपण सांगितल्याप्रमाणे बाप्पा एक साठवण तलाव चालू आहे, तुम्हाला कधीच काळजी करू नका, तुम्हाला लवकरात लवकर दुसऱ्या पण साठवण तलावाची मी भेट लवकरच देणार आहे, त्याचं सुद्धा मी नियोजन केलेलं आहे. आज या ठिकाणी हे बळ मला काय येतंय मित्रांनो, मी कोण आहे, त्याला मी कुठला लागून गेलो काय, फक्त तुम्ही मला एक तुमचा प्रतिनिधी म्हणून निवडलेलं आहे. आणि आज फक्त वरिष्ठांचा मी विश्वास संपादन करू शकलो. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, आता अजितदादांनीही पाठिंबा दिला, ते बरोबर आले, तेही उपमुख्यमंत्री झाले. म्हणून माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आज आपल्या देशाचं जे भूषण आहे, ज्यांचं आज त्र्याहत्तर वय आहे, तरी सुद्धा न थकता न थांबता पहाटेपासून रात्रीपर्यंत अत्यंत नियोजनबद्ध असं काम करत असताना आपण पाहतोय की संपूर्ण जगभर आपल्या पंतप्रधानांचं नाव लौकिक आहे. आज त्यांनी आपल्या देशाची मान उंच या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी केलं. जगभरामध्ये आपण पाहतोय की
संपूर्ण जगामध्ये आणि <clears throat> मागच तीन वर्षापूर्वी आपली परिस्थिती काय होती आपल्याला माहित आहे. कोरोना काळामध्ये संपूर्ण जगावरती महामारीचं संकट आलेलं होतं. सगळे देश त्यामध्ये अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे, भाऊभावाला पाणी देत नव्हता. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा माननीय <clears throat> पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ही परिस्थिती सक्षमपणाने हाताळली, लोकांचे जीव वाचवले, कोरोना काळामध्ये सगळ्यांच्या मदतीला धावून आले, नियोजनबद्ध कार्यक्रम आखला. आज आपण पाहतो की संपूर्ण देशभरामध्ये सर्वांना लस मोफत देणं, ऐंशी कोटी लोकांना धान्य उपलब्ध करून देणं, प्रत्येकाला मेडिकलच्या बाबतीमध्ये सुविधा देणं, आज इतर शंभर देशांना सुद्धा लसीचं प्रोडक्शन करून त्यांना लस मोफत देणं आणि असल्या सगळ्या परिस्थितीवरती मात करून लॉकडाऊन असणं, कुठलंही टॅक्सचं उत्पन्न नसणं आणि या सगळ्या गोष्टीवरती मात करून आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवणं ही सोपी गोष्ट मित्रांनो नव्हती. आणि एवढ्या जलद गतीनं एवढी अर्थव्यवस्था रुळावर आणणं आणि विकासाला आणखीन जलद गतीनं विकास करणं ह्या गोष्टी सोप्या नव्हत्या. आपण सगळेजण पाहतो की आपल्या सगळ्यांना आठवतं की आपल्या देशावरती इंग्रजांनी राज्य केलं. इंग्रजाचा कधी सूर्य मावळला नाही. संपूर्ण जगावरती असंख्य देशावरती त्यांचं राज्य होतं बांधव आणि त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था कुचकामी ठरली. परंतु आपल्या देशाची एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असताना आपल्या देशाला मजबूत ठेवण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आज कुठल्या योजना नाहीत, प्रत्येक योजना आपण बघतो की ऐंशी ऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य मोफत, आज मुद्रा योजना आहे, आज आयुष्यमान भारत आहे, याच्या बाबतीमध्ये आपण सक्षम आहोत. आज प्रत्येक स्तरावरती आज विश्वकर्मा योजना आहे, आज शेतकऱ्याच्या कंपन्या निर्माण करून त्याला तीन तीन कोटीच्या सबसिडी आहेत. आज शेती शेती महामंडळाला शेतीच्या बाबतीमध्ये सगळे अवजारं, ट्रॅक्टर सुद्धा ऑनलाईन मिळतात, बी बियाणं आपल्याला या ठिकाणी दिली जातात. आज राज्य सरकारनं सुद्धा अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना असेल, ओबीसी महामंडळ असेल, वसंतराव नाईक महामंडळ असेल, मित्रांनो आज मागासवर्गीय महामंडळ असतील, या सगळ्या गोष्टीला आज ताकदीने या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणं ही काय सोपी गोष्ट नव्हती. आणि प्रत्येक स्तरावरती काम करत असताना आपण साधा विचार करा की बासष्टला आपण चायनाकडनं मार खाल्ला, पाकिस्तान बरोबर तीन युद्ध झाली, परंतु आपल्याला दुसऱ्या देशावरती निर्भर सातत्यानं अवलंबून राहावं लागलं. आज प्रत्येक अमेरिकेला, इस्रायलला, रशियाला आपण सातत्यानं शस्त्र मागत होतो, परंतु आज मेक इन इंडियाच्या माध्यमातून स्वतः शस्त्र निर्माण करून निर्यात करणारा देश म्हणून आज भारताची गिनती त्या ठिकाणी होऊ लागली. आज गडकरी साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण जाळं विणलं चाललं रस्त्याचं, नॅशनल हायवेचं. आज चायना बॉर्डरवरती आपण पाहतो की सगळ्या सीमा सुरक्षित करण्याचं काम या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी बुलेट ट्रेनची कल्पना या ठिकाणी मांडली, त्याचं काम चालू आहे. आज वंदे भारतच्या माध्यमातून आपल्या ट्रेन या ठिकाणी चालू झाल्या, नव्यानं आपल्या रेल्वेचं एवढं मोठं जाळं विणलं गेलं, एअरपोर्ट एवढे चांगले केले गेले. जर उद्या आपल्या हवाई अड्ड्यावरती कुठला शत्रूने हल्ला केला तर एवढे नॅशनल हायवे मजबूत केले की त्याच्यावरती आपली विमानं उतरतील आणि तिथून उड्डाण करतील, अशी परिस्थिती या ठिकाणी पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली निर्माण झाली मित्रांनो. आणि त्याचाच भाग म्हणून आज आपण बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब मुख्यमंत्री, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, दादा उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांनी तर आपल्याला कधीच काय कमी केलं नाही. आज मागल त्या पत्रावरती सही केली, आज त्यांचाच भाग म्हणून आपण साठवण तलाव जलजीवन मिशनच्या माध्यमातून शंभर गावाला सव्वाशे कोटीच्या पुढे निधी आणला. आज बावीसशे महिला बचत गटात दीडशे कोटी रुपये आपण त्यांना वाटप केलं. आज ग्रामीण भागामध्ये पाच हजार घरकुल आपण देऊ शकलो, शहरी भागामध्ये पाच हजार घरकुल देऊ शकलो. आज बार्शी शहराला पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी आणलेली आहे. आज वैराग शहराला आपण पन्नास कोटीचा प्रस्ताव त्या ठिकाणी अमृत दोन मध्ये पाठवलेला आहे. आज बार्शीची एम I D C एक काप त्या ठिकाणी <clears throat> टाकलेले, त्या ठिकाणी उद्योग उभारायला लागले आहेत. सालॉन प्लांट सारखा उद्योग त्या ठिकाणी बार्शीमध्ये उभारलाय. आर्यन कारखाना या ठिकाणी जरी काही मंडळींनी बंद पाडला तर आपण त्या ठिकाणी मदत करून तो चालू केलेला आहे. आज आपल्या वैरागची अस्मिता असलेला संतनाथ कारखाना सुद्धा त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. तोही कारखाना लवकरात लवकर या ठिकाणी चालू होणार आहे बांधवांनो. आज या ठिकाणी सव्वा दोनशे एकर जमीन आहे कारखान्याची, त्या ठिकाणी पंच्याहत्तर एकर जमीन कारखान्याला ठेवून उर्वरित दीडशे एकरवरती आपण एम I D C करतोय. त्या ठिकाणी सुद्धा छोटे मोठे व्यवसाय उभारतील, आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. आणि अशा रीतीनं सर्व स्तरावरती आपण काम करत असताना सगळे रस्ते सुद्धा पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, तुळजापूरचा रस्ता त्या ठिकाणी आता पूर्ण होईल. सोलापूर रोड आपण तयार केलेला आहे. धाराशिव परांडा रस्ता आपला तयार झालेला आहे. येडशी लातूर येडशी टेंभुर्णी रस्ता पूर्ण होत आलेला आहे. ग्रामीण भागातील पूर्ण एकामेकाला जोडणारे रस्ते रस्ते युद्ध पातळीवरती चालू आहेत. अशा सर्व स्तरावरती आपण या ठिकाणी काम करत असताना ज्या ज्या वेळेस आपल्या शेतकऱ्यावरती सुद्धा संकट आलं, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे या पाच वर्षामध्ये जर हिशोब केला तुम्ही चारशे बावीस कोटी रुपये आज शेतकऱ्यांना अतिवृष्टी, सततचा पाऊस, दुष्काळ निधी, पीक विमा, त्यामध्ये सोयाबीनचं सर्वेक्षण तातडीनं आलं, तर त्या ठिकाणी चार हजार कोटीची तरतूद केली. जो भाव पडला त्या ठिकाणी सोयाबीनला सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे. कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेस निवेदन दिली, काल फडणवीस साहेबांनी घोषणा केली कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्यातीमुळे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा अनुदान स्वरूपामध्ये आपण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मदत होणार आहे. अशा <clears throat> सर्व स्तरावरती आज सरकार आपल्या पाठीशी आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पाठीशी आहेत आणि खास करून या ठिकाणी आवर्जून Ratanjan मधील माझ्या वडीलधारी मंडळीला, तरुण मित्र बांधवांना, शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती करतो बांधव की या ठिकाणी मगाच सांगितलं सर, पाईपलाईनच्या माध्यमातून रस्ते खराब झालेले आहेत, किती पैसे लागणार आहेत बाप्पा हजारे सर, संभाजीराव, सगळे चेअरमन, सगळे तुम्ही आकडा काढा. काय तीस चाळीस लाख रुपयाचा निधी असेल रस्त्याला, तोही तातडीने गावाकरता आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. तुम्ही फक्त मला सांगत चला. आज सात आठ कामं तुम्ही या ठिकाणी माझ्या ऑफिसला दिले, तुम्हाला टप्प्याटप्प्याने वर्ष दोन वर्षामध्ये ती सगळीच पूर्ण करून देण्याची माझी जबाबदारी असेल. कुठल्या कामाच्या बाबतीमध्ये कधी काळजी करू नका. काम एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केलं, जवळपास मला पण वाटायचं अडीच हजार कोटीचा मी निधी आणलाय. कारण आम्ही बसून हिशोब केला ऑफिसला तर जवळपास चार हजार हजार कोटीपर्यंत आकडा गेला. माझ्या माहितीप्रमाणे एवढा निधी आपल्या बार्शी तालुक्याला मला सुद्धा ते स्वप्न पडल्यासारखं झालंय. सगळा पाण्यावरती निधी, पाईपलाईनला निधी, ग्रामीण भागातल्या पाणी पुरवठ्याला निधी, गावागावामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, दलित वस्तीमध्ये रस्ते, तीस चोपन्न पन्नास चोपन्न, मुख्यमंत्री सडक योजना, पंतप्रधान सडक योजना, पंचवीस पंधरा पंच्याण्णव पाच, सगळे हेड. आज कुठल्याही दलित वस्तीच्या माध्यमातून शहरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजना असेल, नगरोत्थान योजना असेल, रस्ते अनुदान असेल, सगळ्या स्तरातून या ठिकाणी आपण कुठलीही योजना केंद्र सरकारची, राज्य सरकारची माघारी जाऊन दिली नाही. सगळा निधी या ठिकाणी आपण आपल्या बार्शी तालुक्याला वितरित करण्याचं काम केलं आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं काम करू आणि हे काम करत असताना तुमच्या सुद्धा आशीर्वादाची फार मोठी आवश्यकता असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपल्या अर्चनाताई राणा जगजित सिंह पाटील या लोकसभेला उमेदवार आहेत बांधवांनो. आज आपल्या सगळ्यांना माहित आहे की देशाचा मूड कसा आहे. आज संपूर्ण देशभरातली जनता आपल्या कर्तृत्वान पंतप्रधानावरती अत्यंत विश्वास ठेवून आहे. त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून सगळेजण वाटचाल करतात, परंतु आपण त्या पाठी त्या ह्याच्यातून पाठीमागे राहता कामा नये. बार्शीकरांनी तर मुळातच राहू नये, कारण आपल्याला आपले जे जुनं काही नुकसान झालेलं आहे त्याची दुरुस्ती करून आपल्याला नव्यानं बार्शी तालुक्याचं वैराग भागाचं अर्थकारण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपला खासदार हक्काचा होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपला खासदार या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातले खासदार आपल्याला नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करत असताना आपलं हक्काचं एक मत त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. भविष्य काळामध्ये आपण खासदार निवडून निश्चितपणाने देणार आहोत आणि दिल्यानंतर सुद्धा आपण या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करू आणि मला पूर्णपणे खात्री आहे की रातंजन एक ऐतिहासिक गाव आहे. या गावाला एक इतिहासाची फार मोठी परंपरा आहे आणि या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या गावामध्ये मला सर्वांना विनंती करायची की आपण इतिहासाचे साक्षीदार आहेत बांधवांनो. इतिहासामध्ये काय घटना घडल्या, आपल्यावरती किती आक्रमण झाली, कोणी कोणी अत्याचार केले, कोणी कोणी काय केलं, या सर्व गोष्टीची जाणीव या भागामध्ये रातंजनला जास्त असणार आहे. कारण त्या जुलमी सत्तेच्या माध्यमातून Ratanjan पण सुटलेलं नव्हतं. हीच परिस्थिती या ठिकाणी आपण पाहतो की रशियन रशिया युक्रेनचं युद्ध चालू आहे, इस्रायल इराण कधी भडकन सांगता येत नाही. आणि आज आपल्या बॉर्डरवरती सुद्धा मगाच मी सांगितलं की चायना बॉर्डर असेल, पाकिस्तानची बॉर्डर असेल किंवा आपल्याला सातत्यानं डोळे वटारण्याचं काम चायनाच्या माध्यमातून होते. जबडा वासून बसलेला आहे शत्रू आपल्या समोर. आज आपण काश्मीरच्या बाबतीमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द केलं पंतप्रधानांनी, राम मंदिर केलं बांधव. आणि ह्याच्या अगोदरची परिस्थिती चौदाच्या बघा, आपले सैनिक या गावातले सुद्धा सैनिक असतील, आपल्या सैनिकाला त्या ठिकाणी कमी अधिकार होते. तीनशे सत्तर कलम असल्यामुळे काय करता येत नव्हतं, हात बांधलेले होते. कुठलाही आपला सैनिक मिलिटरीतला त्या ठिकाणी ज्यांच्या जीवावरती आपण सुखी समाधानी या ठिकाणी असतो, निवांत आपल्या लेकराबाळामध्ये जीवन चांगलं जगतो, परंतु बॉर्डरवरती आपलं रक्षण ते करतात, त्यांना सुद्धा सुरक्षा नसायची, त्यांच्या सुद्धा त्यांच्यावरती दगडफेक केली जायची. परंतु तीनशे सत्तर हटवलं आणि त्या ठिकाणी संपूर्ण मिलिटरीला पूर्ण आदेश दिले की नौटंकी केली की सुट्टी कोणाची करू नका. कोणाची माई इली का आता सांगा बरं, दगड हातात घ्यायची. दगड जर एक हातात घेतला तर शेंदाड्यासारखं टोकरं फुटतं गोळी. आणि ही हिंमत फक्त आपल्या नरेंद्र मोदी साहेबांच्या आहे. त्यामुळं सरसलामत तर पगडी हजार आहे. म्हणूनच मग मी म्हणलं की इतिहासकालीन गाव आहे, या गावावरती काय आक्रमण झाली असतील जुन्या जमान्यामध्ये हे सगळ्यांच्या पूर्वजांना माहित असेल. त्यामुळं आज आपला शत्रू कुठल्या दिशेनं वाटचाल करतोय आणि त्याला जर रोखायचं असेल तर आपला कुटुंब प्रमुख मजबूत असणं गरजेचं आहे. याच्याजवळ हिंमत आहे. आज या ठिकाणी काही विरोधक नौटंकी करतात, जातीपातीचं राजकारण केलं जातंय, काही आपल्या तरुणांना भडकवलं जातंय. परंतु मित्रांनो, आज या ठिकाणी काम करत असताना सगळ्याला अधिकार दिले. प्रत्येकाने आपलं जीवन जगत असताना आपले न्याय हक्क मागितले पाहिजे, सरकारनं ते पुरवले पाहिजे. प्रत्येकाच्या कुठल्याही जाती धर्मातील प्रत्येकाच्या बांधवांच्या अडीअडचणी सोडवणे ही सरकारचं कर्तव्य काम आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना प्रत्येकाची जबाबदारी सुद्धा आहे की आपला देश सुरक्षित असणे. ज्या व्यक्तिमत्वाच्या हातामध्ये देश दिल्यानंतर सुरक्षित राहील त्याच व्यक्तिमत्वाच्या हातामध्ये देश देणं गरजेचं. आज आपण या ठिकाणी काही विरोधकाला माझा सवाल आहे, आज टीका टिप्पणी केली जाते. मला या ठिकाणी एवढंच सांगा की आज कणकर नरेंद्र मोदी साहेबाला मत द्यायचं नाही, मग द्यायचं कोणा? त्यांच्या विरोधातली चॉईस सांगा कोण? म्हणजे मी असं गर्वात बोलत नाही की ह्यांच्याशिवाय काही नाही, परंतु ज्यांनी दहा वर्षामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलेलं आहे, भविष्यात पण आपल्या सर्वांना विश्वास आहे. आणि एका बाजूला बघितलं तर ती काय सतराशे साठ नमुनेच, कुणाकडे काय बघावं कुणाकडनं काय अपेक्षा करावी हा संशोधनाचा भाग आहे. त्यामुळे आपण सर्व सुज्ञ मतदार आहे, सगळी विचारवंत मंडळी आहे. आपल्याला विकास या भागाचा करायचा आहे. फार मोठा आपण जळ पोचलेली माणसं आहोत आणि विकास करण्याची कुठेतरी आपल्याला आता एक दिशा सापडलेली आहे. त्यामुळे आपण आपल्या गावाचा या भागाचा चांगला विकास करावा, उद्योगधंदे, शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवून घ्यावे आणि आपण सर्वजण या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांना निवडून द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो बांधवांनी बांधवांनो. आणि कामाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका असं पुन्हा एकदा अभिवचन देऊन आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.